नमस्कार, मी सुषमा शिंदे, आंबेगाव तालुका महिला राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून बोलते. मी देवदत्त निकम यांच्या मिसेस सौ राजश्रीताई निकम यांची प्रेस नोट वाचून दाखवताना तो व्हिडिओ पाहिला आणि खरंच मला जयश्रीताईंचा फार खेद वाटला. अहो जयश्रीताई, ज्या वेळेला खासदारकीला तुमच्या पतींना आणि आमच्या साहेबांनी उमेदवारी दिली त्यावेळेला तुम्ही आमच्या सोबत फिरत होता. त्यावेळेला तुम्ही एका खुर्चीवर साईडला बसायच्या, परंतु आमच्या किरणताई तुम्हाला आमची खुर्ची देऊन त्यांच्या शेजारी बसवायच्या आणि तुम्हाला भाषण शिकवायच्या, बोलायला शिकवायच्या. तुम्ही लगेच विसरला तो, कारण 10 वर्ष तुमचे पती चेअरमन म्हणून कारखान्यावर होते आणि तेवढा सन्मान तुम्हाला द्यायचं काम आमच्या किरणताई करत होत्या आणि त्याची साक्ष मी आहे. आणि आज तुम्ही जे वक्तव्य करत आहात हे अगदी चुकीचं आहे, कारण ज्या वेळेला माणूस पदावर असतो ना, ते पद हे साहेबांनी दिलेलं पद असतं, कारण त्या तोलामोलाचं पद साहेब त्याच व्यक्तीला देतात की ती व्यक्ती काहीतरी करून दाखवेल. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देवदत्त निकम ते तुमचे पती होते ना, त्यांनी काम केलेलं आहे. सगळे अधिकार साहेबांनी त्यांच्या नंतरचे अधिकार तुमच्या पतीला ज्यांना दिले होते आणि त्या जोरावर त्यांनी तालुक्याचं एवढ्या दिवसात समाजाचं जे काम केलं, समाजाची जे इलेक्ट्रिसिटीचे कामं केली, शेतकऱ्यांच्या हिताची जी कामं केली, ती केवळ आणि केवळ फक्त साहेबांमुळे केलेली आहे. तेव्हा तुम्ही कुठलाही इश्यू करू नका या बाबतीत, कारण आपल्या साहेबांची जी अशी ही संस्कृती आहे की तालुक्यात ते महिलांना मान सन्मान देण्याचं काम करतात. आणि आज तुम्ही हे सगळं काही पायदळी तुडवायला लागल्या, लगेच तुमचे पतिराज साहेबांना सोडून गेले म्हणून तुम्ही असं वागायला लागलात का, हे फार चुकीचं आहे. ज्या वेळेला तुमचे पती साहेबांना गुरु मानत होते आणि साहेब ज्या वेळेला गुरु आपल्या शरद पवार साहेबांना मानत होते, परंतु शरद पवार साहेबांना मानत होते, अजूनही पवार साहेबांना साहेबांनी सोडलेलं नाही. परंतु तुमच्या पतिराजांनी आपल्या साहेबांबद्दल गद्दारी वगैरे असे शब्द वापरणं फार चुकीचं आहे हो. कारण ज्या गुरुच्या कडून तुम्ही काही शिकलात ते सर्व तुम्ही विसरून गेलात, कारण केवळ तुम्हाला आमदारकीचे स्वप्न पडायला लागले आहे. तुम्ही जरूर आमदार व्हा, भावी आमदार व्हा, परंतु आमच्या साहेबांवर कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया देऊ नका आणि इथून पुढे सत्यता ठेवा वागण्यामध्ये, कारण तुम्ही इथून मागे आमच्याच तालमीत तयार झालेले आहेत, साहेबांच्याच तालमीत वाढलेले आहेत, हे विसरून जाऊ नका. एवढंच मला तुम्हाला सांगायचे राजेश्रीताई. आणि इथून पुढे बोलताना जरा भान ठेवून वागा आणि आपल्या पतिराजांना थोडंसं दोन शब्द जरा व्यवस्थित सांगायला शिका. तुम्ही पण त्यांच्या सौभाग्यवती आहात. आपण आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये आपली महिलांची संस्कृती जपण्याचं काम आपल्या साहेबांनी शिकवलेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये एकही महिला असं वावगं वागत नाही, किती मोठ्या पदावर जाऊ द्या, परंतु आपण सुद्धा एका चेअरमन, माजी चेअरमनच्या पत्नी आहात हे सोडू नका आणि आपलं वक्तव्य चांगलं करा. कारण प्रेस नोट वाचून दाखवली आणि स्पष्ट पाहिजे. तुम्हाला मनाने बोला ना, तुम्ही तुम्हाला ज्या भावना व्यक्त करायच्या ते तुमच्या मनातून बोला. तर आम्ही जसं आमच्या मनातून आमच्या हृदयातून बोलतो, आमचं साहेब हे आमचे दैवत आहे आणि खरोखरच साहेब दैवत आहे, म्हणूनच आपला तालुका हा एवढा सुजलम सुफलाम झालेला आहे आणि त्यामुळंच आपण सर्व तालुक्यामध्ये एवढ्या चांगल्या गुण्या गोविंदाने नांदत आहोत. एवढंच मला तुम्हाला ठासून सांगायचंय, एवढं बोलते बस. जयश्रीताई, मानसिंग भैयाला फिरू देणार नाही म्हणतात आंबेगाव तालुक्यामध्ये, पण तुमचे पतिराज सुद्धा आहे ना आता भावी आमदार म्हणून या आंबेगाव तालुक्यामध्येच मतदानासाठी फिरणार आहेत. मग त्यावेळेला आम्ही कसं फिरू देणार? नाहीच देणार आम्ही, आमच्याशीच गाठ आहे त्यांची इथून पुढे. मग असं कुणालाही तुम्ही कमी समजायचं नाही. ते सुद्धा एका MIDCचे कंपनीचे मालक आहेत आणि तरुणांना काम देण्याचं काम ते करतात, त्यामुळे त्यांना एवढं हलकं नका समजू तुम्ही, कारण प्रत्येकाकडे एक विशिष्ट अशी ताकद असते. जशी तुमच्या पतिराजांची तुम्ही बोलून दाखवता ना, तसं कुणालाही इथून पुढे कमी देखू नका. आणि ज्या काही 20-25 महिलांचे ज्या मुली, तरुण युवक मुली ज्या आहेत ना, त्यांच्या आईवडिलांना जे फसवता, फोन करता की ते योग्य अयोग्य मार्गाने फिरतात, हे सगळं चुकीचं आहे. त्यांच्या आईवडिलांची फसवणूक करू नका. तुम्हाला जे करायचे ते तुमच्या हिमतीवर करा.
ओके.